अं, दादा, नाव का तुमचं आणि नेमके काय प्रकार घडला तुमच्यासोबत?
काय नाव आहे तुझं?
अं, मी अंकुश एकनाथ शिंदे. आम्ही तिथं साईडवर काम चालू होतं रोडचं, तर त्याच्या बाजूला पोरं बसले होते. ते त्यांचा विषय चालू होता की अं, हे ह्याला पकड, त्याला मार, त्याला मार. तर तिथं शेठ उभे होते आमचे. तर त्यांना बघून ते बोलले की हा कोण आहे, कोण आहे शेठ, अं, ते पैसे घ्यायच्याकडनं हे करा. ते डायरेक्ट त्याच्याकडे गेले आणि त्या डायरेक्ट मारायला चालू केलं.
अं, काय शेठचं नाव का तुमचं?
विशाल माखीजा.
आणि कसलं तुम्ही काम, कसली साईड होती तुमची?
आणि पैशाची मागणी वगैरे केली शेठकडं.
काम तुमची साईड कशी चालू होती?
हे कंस्ट्रक्शन रोडचे काय काम आहे.
किती लोक होते ते?
तिथं लेबर पण होते आपले.
ते जे मारले ते किती लोक होते?
मारलेले होते दहा बारा जण होते.
आणि अं, कसाने हल्ला केला?
त्यांनी ते कामगारांचे टिकाव, फावडे आणि मोठ्या मोठ्या दगड्या टाकल्या.
पोलीस स्टेशनला आला, पोलिसांनी तुला काय सांगितलं?
आमची एवढीच मागणी आहे, आम्हाला न्याय करावा.
आणि हा प्रकार घडला कुठे?
हे सेंट्रल पार्कच्या बाजूला.